तीन बार म्हणे मी मला एक महिना करताना फिक्स करून टाकते. नाही म्हणे मावशी तुम्हाला याज येईन म्हणे, या पैशाचं फिक्स करून टाका. फिक्स करून टाकलं त्याच्यानंतर आठ पंधरा दिवसानं पोरगं म्हणे माय मला पैसे लागत आहेत. आता पैसे लागत आहे म्हणलं ते पैसे मी पुरून ठेवले. ते पोरगं म्हणतो कोणाला शिक पुरून पुरून ठेवले दाखव. म्हणलं अरे बाबा तो पुरू लागला म्हणून मी बँकात नेऊन टाकले. तो म्हणे कोण्या? म्हणलं ज्ञानराधा. तो म्हणला कशाला टाकली ज्ञानराधा म्हणे, तिकडे बँकात काऊन नाही गेली? म्हणलं आपलं पासबुक चांगलं नाही म्हणून इकडे गेले बाबा. तो म्हणे कशाला टाकले? तर उकरलेलं खडं मालकाने पुरून टाकलेले पैसे मालकानं उकरले म्हणून तिथं नेऊन टाकली. माझ्याकडून एवढी चूक झाली. पण त्यानं काय करायला पाहिजे, त्याला पैसेच लागत होते बँकावाल्याला, तर रात रात त्याची बहीण माय आमच्या माणसाकडे आणून घालायची असती, त्याला आम्ही लखला पैसे दिले असते. आमचा लई इगळी कळकळ करते ह्या पैशासाठी. नवऱ्याचा मार खातो, ऊसतोडी करतं, खुरपीतं, दहा अकरा ते अकरा अकरा वाजले तर आम्हाला भाकरी खायला भेटत नाही मालकाच्या कामाला जर गेलं तो. हे पैसे आमच्या लई कष्टाचे असते. गडजी भरणं ते आम्हाला भाकरी खाऊ देत नाही साहेब लोक, आम्ही तंग तयार राहतो. तर त्याला पैसे जर लागत असते तर आमचे बिगर लग्नाचे लेक आहेत, बिगर लग्नाचे पोरं आहेत, आमच्या कोणाच्या म्हाताऱ्याच्या बायका मेल्या असत्या, त्यांनी काय करावा, इथं पैशावाल्याकडे दोन दोन तीन तीन दिवस आणून घालावा, आम्ही लखला पैसे सोडून त्याला देतो, लखलाच देतो. त्याला एवढं जर हिसट नसेल लागत तर तुपली बायको तरी दी, पोरगीची जाऊ दे, आमच्या पोरीमुळे आम्ही सोडून देतो, पण तुपली बायको तरी आणून घाला आमच्या म्हाताऱ्या कोथाऱ्या खाली, तर तर तुला आम्ही खास हिरचीचा समजू. कोणता मॅनेजर आहे तर भाकरीच्या काल्यावर त्यांनी रगत चुरून कामून नाही खाल्या म्हाताऱ्या माणसाचं. हा इतकी इंगळी कळकळ करते, एवढे जे लोक थांबले तर हाय हे पोलीस ठेस लागली, पोलीस लोक उचलून नेते, दारू पिणार असला उचलून नेते. त्यांनी दारू जर नसते काढत तर आम्ही बँकाला गेलो असतो का? आमच्या डब्यात पैसे राहिले असते ना, आमचे जर दारू पिले असते का? लेकानी बापाला जर मारलं नसतं तर म्हाताऱ्या माणसाला लेकाने ढकलून दिला असता का? बँकात गेला असता का म्हातारा कशाला? यांनी माय घालायला बँका काढायची होती का? यांनी बँका नसते काढता आम्ही बँकात नसतो आलो ना. हा यांनी याला खायचं होतं तर याने काही बी झोळी घेऊन मागायला एखाद्या देवाचं नाव घेऊन तर आम्ही त्याला दान दिलं असतं ना. त्याला झोळी धरून फकीर मागा मागायला दिला असता आम्ही त्याला काय दान द्यायचं तर. हे झोपीत दगड कशाला घालायचा? हे मोठा मोठा लोक का डोळे झाकून बसले का? याला कोणता अंधाराचा चष्मा लागला? एवढी जर इंगळी कळकळ करती, डागा डागा ह्या म्हातारीची मान हालती, तीन पटक्या खाईन लेकान जर ढकलून जर दिली, या म्हातारी लेकान जर मारलं तर पुन्हा पोलीस लोक या म्हातारी करताना त्या लेकाला लोक न्यायला येतील. हा मला जर या नवऱ्याने काढून जर दिलं तर कुठं जाऊन बसायचं? भाऊ भाऊच्या काय साड्या धुवायच्या का? हा काय करायचं आम्ही? नसन तुला जर पैसे जर द्यायचे तर तू आमच्या पुढे सगळ्याच्या मधामध्ये येऊन उभा राह आणि तू आम्हाला दोनच शब्द बोल की तुम्हाला पैसे भेटत नाही का काय करणं होत नाही, मग त्याला काय करायचं आम्ही करून टाकू मग. आणि त्याला इज्जत राखायची असन तर बाबा आमचे पैसे तू बँका उघडे हिशोबाप्रमाणे तारखेप्रमाणे आमचे पैसे देऊन टाक. तसं तरी कर बाबा, तुला काय नाही देव तुला बुद्धी देते देस देव, तसं तरी कर बाबा तू. हा याच्या उपर जर तुला जर आण बिन आणि जर बोलत असलो तर आम्हाला तू दोन फटके शिल्लक मार.
जर आम्ही जर तुझ्यावर अन्याय करीत असलो तर तू एवढा मोठा अन्याय करून जी बसलास, बायको लेकराची भेट नाही आणि कामाची भेट नाही, ढोरं ढाकराची भेट नाही. आज आम्ही काल आलो तर आमचे बैल यांचे मापाव उन्हात राहिली, आज उन्हातच राहिली.
आता बैलच घेऊन यायची इथं आपल्याला.
आता बैल आणून काय फायदा सर? घर जर आणून बांधलं तर त्याला कळकळच यायना ना, त्याला कळकळच यायना.
येईल येईल. तुम्ही अशा बोलल्या हे जगाला ऐकू गेला आता.
नाही मग त्यांनी काय.